अहिल्यानगर इथल्या कोपरगावमध्ये सतरा वर्षाखालील झालेल्या राज्यस्तरीय रग्बी क्रीडा स्पर्धेत Kolhapur संघानं प्रथम क्रमांक पटकावलाय. कोदवडे इथल्या रेडियंट स्कूलचा विद्यार्थी हर्षद पोवार, पृथ्वीराज चौगुले यांनी शाळेचं नाव पहिल्याच प्रयत्नात थेट राज्य पातळीवर पोहोचवलंय. त्यांनी केलेल्या चमकदार कामगिरीमुळे Kolhapur संघानं घवघवीत यश संपादन केलंय. अहिल्यानगर इथल्या कोपरगावमध्ये राज्यस्तरीय रग्बी क्रीडा स्पर्धा घेण्यात आल्या. या स्पर्धेत राज्यभरातील आठ विभागाचे संघ सहभागी झाले होते. राधानगरी तालुक्यातील तळाशी इथल्या हर्षद हरी पोवार आणि सोन्याची शिरोली इथल्या पृथ्वीराज सुनील चौगुले या खेळाडूंनी चमकदार कामगिरी करत सुवर्णपदक पटकावलंय. त्यामध्ये Kolhapur विभागानं सर्व सामने जिंकून प्रथम क्रमांक मिळवला. हर्षद आणि पृथ्वीराज यांनी संपूर्ण स्पर्धेदरम्यान केलेल्या आक्रमक खेळासह संघ भावना, रणनीती आणि शारीरिक क्षमतेचं उत्कृष्ट प्रदर्शन करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. शिवाय राज्यस्तरीय विजेतेपद मिळवलंय. विजेत्या सर्व विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांचा गौरव करण्यात आला. क्रीडा क्षेत्रात केलेल्या या कामगिरीबद्दल सर्व स्तरातून संघातील सर्व खेळाडूंचं कौतुक होत आहे. त्यांना प्रशिक्षक दीपक पाटील, संदीप पाटील, संस्थेचे संस्थापक आर जी पाटील, राजेंद्र पाटील यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय.